नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनल मनोरंजन मंडळीमध्ये आणि मी तुमचा मित्र ओम. चला तर सुरुवात करूया. तर आपल्याला सुरुवातीला दाखवण्यात आलेलं आहे, सायली विचार करत असते, उद्या मला जायला हवं ना मधुभाऊकडे जेलमध्ये भेटायला, पण मी पोलिसांच्या परवानगीशिवाय कसं जाऊ आणि सरांना पण विचारायला पाहिजे, पण सर अजून घरी आलेलेच नाही आहेत, कुठे गेले असतील ते, दिवसभर त्यांचा फोन वगैरे पण नाही आला. आणि तर आता कल्पनाताई आलेले असतात आणि मग ते सायलीला म्हणतात, हे घे सायली बेटा, हे हे अजून दिवे ते पण लाव आणि लक्ष्मीपूजनची तयारी सगळी झालेली आहे, अर्जुन आला तर मग आपण लगेच पूजा उरकून घेऊ. मग आता सायली म्हणते, आई बघा ना आज लक्ष्मीपूजन आहे आणि हे कुठे गेले तुम्हाला माहिती आहे का? मग आता कल्पनाताई म्हणतात की नाही बाबा, मला नाही माहीत कुठे गेला आहे अर्जुन, आणि अर्जुननी मला तर काही सांगितलं नाही तो कुठे जातोय वगैरे, पण अर्जुनला चैतन्याचा फोन आलेला, मग तो बोलला की म्हणजे तो मला बोलला की मला इम्पॉर्टंट काम आहे, मी जरा जाऊन येतो, असं बोलून आता मंडळी कल्पनाताई जातात आणि मग आता सायली तिचे दिवे वगैरे लावत असते. तर आता मंडळी जेव्हा ती दिवे लावत असते तेव्हा तिच्या समोरासमोर मधुभाऊ आलेले असतात आणि कुसुमताई पण आलेले असतात, अर्जुन चैतन्य सगळेजण आलेले असतात तिच्यासमोर. मग आता पहिल्या पहिल्या तर तिला वाटत असतं की हे काहीतरी एक स्वप्न आहे, पण मधुभाऊ मग तिला आवाज देतात, सायली बेटा. मग आता तिला विश्वास होतो आणि मग ती आता ते दिव्याची जी ताट आहे ती बाजूला ठेवते आणि पटकन आता मधुभाऊकडे पळत पळत जाते. आणि मग आता मंडळी इकडे आपल्याला खूप वेळ हेच दाखवलेलं आहे की ती पळते पळते ती खूप मधुभाऊकडे असं वगैरे आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. आणि मग आता ती जोरात ओरडते मधुभाऊ आणि पटकन आता त्यांच्या मिठीत पडते मंडळी. आणि जेव्हा सायली त्यांच्या मिठीत पडते तेव्हा ती खूप तेव्हा ती खूप जास्त रडत असते आणि आणि खूप जास्त रडत असते आणि नुसतं त्यांच्या गळ्यातच पडलेली असते आणि घरातले सर्वजण हेच नुसते बघत असतात की. आणि तर आता इथेच बघा मंडळी, हा नागराज दिव्यांचे जे वाती असतात ते तो वळत असतो आणि विचार करत असतो की अरे तो मधुकर पाटील आता बाहेर आलेला आहे आणि विलासचा खून साक्षीने केलाय हे अर्जुनला सिद्ध करायला किती वेळ लागेल. आणि जर या मधुकर पाटलाला जर कळालं ना की ही प्रिया खरी तन्वी नाही आहे तर तर मला इकडून पटकन पळावं लागेल. तर आता बघा मंडळी, तेवढ्यात आता ही सुमन आलेली असते आणि मग आता ती म्हणते की अहो तुम्हाला किती टाईम लागतोय, पटापट आवरा ना अहो, आणि तुम्हाला माहिती आहे ना या या वर्षाची दिवाळी खूप जास्त खास आहे आपल्यासाठी. आणि मग आता हा नागराज म्हणतो, अरे कसली खास आहे, इकडे जे तेच आहे सगळं, इकडे कसली खास आहे दिवाळी. तर आता ही सुमन म्हणते, अहो तुम्ही असं का म्हणताय, बघा ना प्रतिमा प्रतिमा आली आहे एवढ्या वर्षानंतर ते पण. आणि तर आता मंडळी तेवढ्यात रविराज आणि प्रतिमा आलेले असतात. तर आता रविराज आल्याला म्हणतात की अरे वा तुमची चांगली गप्पा चालली आहे, मस्त छान. आणि नागराज ही तन्वी कुठे गेली रे, मी हिच्यासाठी कपडे आणले होते.
तर आता ही सुमन म्हणते की नाही ती अहो नाही, तिचा मूड ठीक नाही आहे, ती अजून तिच्या खोलीतून बाहेरच नाही आली. तर आता नंतर ही सुमन त्या तन्वीला आवाज देते, म्हणजे प्रियाला आवाज देते, तन्वी खाली ये. तर मग आता ही तन्वी खाली आ मग प्रिया आता खाली आलेली असते. आणि मग आता सुमन त्या प्रियाला म्हणते की हे बघ, तुझ्या बाबांनी तू तुझ्यासाठी कपडे आणले. तर आता हा मग आता ही प्रिया जरा भडकून म्हणते की हा काय फायदा कपडे आणून, मला कुठे फिरवायला जाणार आहे, माझं तोंड दाखवून आता चोर आहे, म्हणजे जसं की मी कोणतरी एक चोर आहे असं माझं आता तोंड झालं आहे, असं समजतात मला सगळेजण आता घरातले पण. तर आता मंडळी हा नागराज जरा ॲक्टिंग करतो आणि मग तो उठतो आणि तिला वरडतो आणि म्हणतो की काय गं तन्वी, तुला काय झालं एवढं, शांत राहा जरा, शांत राहा, एवढं रागात नको येऊस तू. तर आता ही प्रिया पण जरा मुद्दामून म्हणते की पण माझी मनस्थिती कोण समजूनच नाही घेते, माझ्याकडून ती चूक झाली तेव्हापासून मला तर वाटतंय आता सगळेजण माझ्याकडे बघणार पण नाही आहेत. आणि पहिले तर मी आत्महत्या करायचा पण प्रयत्न केलेला होता, आपण आता परत परत थोडी आपण तेच करू शकतो. आणि मग आता हे प्रतिमा आत्या तिच्याकडे जरासं वेगळ्या नजरेने बघत असतात. आणि मी दिवाळी वगैरे काही साजरा करणार नाही, एक काम करा तुम्ही नवीन कपडे घाला, रांगोळी काढा वगैरे वगैरे, आपण आपण मी दिवाळी साजराच नाही करणार आहे, मला आता मूडच नाही आहे दिवाळी साजरा करायचा. आणि तर आता इथेच बघा मंडळी, हे सायली आणि मधुभाऊ खूप खुश असतात आणि सायली अजूनही त्यांच्या गळ्यातच पडलेली असते. आणि मग ती त्यांना म्हणते की मधुभाऊ खरं खरं सांगा, मी काय स्वप्न तर बघत नाही आहे ना? तर आता हे मधुभाऊ तिला म्हणतात की नाही बेटा, तू काहीच स्वप्न बघत नाही, मी खरंच आलो आहे. आणि हा असं थोड्या वेळासाठी नाही आलो आहे मी, खूप दिवसासाठी आलो आहे. आणि आता हे ऐकून तर ती खूप जास्त आनंदात येते आणि आणि घरातले सर्व सदस्य खूप आनंदात असतात. आणि तर आता मधुभाऊ सायलीला म्हणतात की अरे तुला माहीत नाही, जावई बापूंनी मला सोडवून आणलं इकडे. आणि मग आता ही सायली अर्जुनकडे खूप वेळ बघतच राहते. आणि मग आता आणि मग आता अर्जुन सायलीला म्हणतो की मी जी चूक केली त्या चुकीला सुधारवण्यासाठी मला हे हे तुम्हाला गिफ्ट द्या द्यावाच लागलं. आणि ही सायली आता परत मधुभाऊच्या गळ्यात पडून रडायला लागते. तर हा तर आता मधुभाऊ सायलीला म्हणतात की साऊ बाळा, अगं आता रडायचं बंद कर. हा पण सायली म्हणते की नाही मधुभाऊ, मला रडून द्या, हे आनंदाचे अश्रू आहेत माझे. आणि तर आता ही सायली म्हणते की अहो तुम्ही माझ्यासमोर दिसणार हे ही आशा मी सोडूनच दिली होती हो, माझ्यासमोर फक्त अंधारच होता. तर आता ही सायली म्हणते माझ्या डोळ्यासमोर फक्त अंधारच होता मधुभाऊ. तर आता हे मधुभाऊ म्हणतात की अगं तुझ्या पाठीशी तुझा असा नवरा असला तर तुझ्या डोळ्यासमोर अंधार कसा असणार साऊबाळा. अगं जावई बापूंनी मला शब्द दिला होता, मला त्या तुरुंगातून त्यांनी मला बाहेर काढलं. तर आता ही सायली म्हणते मधुभाऊ माझी ही दिवाळी खूप आनंदात जाणार आहे तुमच्या संगती. तर आता हे प्रतापराव म्हणतात की हा जो दिवाळीचा तो सण आहे ना तो रोज असायला पाहिजे आणि प्रत्येक घरात आनंदाचा क्षण असायला पाहिजे. तर आता हे कल्पनाताई म्हणतात हो आहो तुमचं खरं आहे, बापलेकीची भेट दिवाळीच्या दिवशीच व्हावी अशी देवी आईची इच्छा होती. तर आता ही कुसुमताई म्हणते की हो हो ताई तुमचं खरं आहे, ते बोलतात ना भगवान के दे भगवान के घर देर है अंधेर नाही. आता तर मंडळी सगळेजण खुश आहेत आणि आता आणि आता ही सायली अर्जुनकडे जाती आणि मंडळी ही सायली खूप वेळ अर्जुनकडे बघत असते आणि अर्जुन तिच्या तिच्याकडे बघत असतो. तर आता हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली जेवढा मी तुम्हाला वाटतो वाईट तेवढा नाही आहे मी. आणि मंडळी आता परत हे दोघं एकामेकांकडे बघायला लागलेत खूप वेळ जास्त. आपण आता या सायलीचे डोळे अजून भरलेले आहेत. आणि तर मंडळी आता शेवटी हा अर्जुन त्याचे कान धरतो. पण आता ही सायली पटकन त्याचा अर्जुनचा हात पकडते आणि अर्जुनच्या गळ्यात पडते. पण आता मंडळी परत जेव्हा सायली गळ्यात पडते तेव्हा मग आता तेच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, म्हणजे तोच सीन आपल्याला खूप वेळा दाखवलेला आहे. तर आता ही अस्मिता नुसतं वाकडं तिकडं तोंड करत असते आणि विचार करते की शी बाई, या लोकांना तर या या सायलीचा आणि या मधुभाऊचा खूप जास्त पुळका आलाय वाटतं. आता तर पूर्णाजी असायला हवी होती. तर आता या अस्मिताला गेल्या वर्षीचं आठवत असतं हा की हा हा की पूर्णाजी या मधुभाऊवर खूप जास्त चिडलेत. आणि आणि मग आता पूर्णाजी अर्जुनला म्हणतात की या खुनीला तू का आणलंयस. तर आता अर्जुन म्हणतो की असं का बोलते पूर्णाजी, असं या अस्मिताला आठवत असतं आणि तिचं तोंड नुसतं वाकडं तिकडं होत असतं मंडळी. तर आता ही अस्मिता मनातल्या मनात विचार करते की हा म्हातारडा घरी आलाय आमच्या, हे तर पूर्णाजीला कळायलाच हवंय. आता मंडळी असं बोलून ती जरा साईडला जाते आणि मग हे कल्पनाताई मधुभाऊला म्हणतात की मधुभाऊ आता तुम्हाला असंच गार्डनमध्ये उभं राहावं लागेल, कारण की जेव्हा यांची मिठी वगैरे मारून होईल ना मग हा हा तेव्हाच मग तुमची लेक तुम्हाला घरी घेईल. आणि आता इथेच बघा मंडळी, या अस्मिताने शेवटी आता फोन लावलेलाच असतो पूर्णाजीला. तर आता फोन मग आता पूर्णाजी फोन उचलतात आणि मग अस्मिता म्हणते की हो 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 तुला पण दिवाळीची खूप खूप शुभेच्छा. अगं पूर्णाजी माझं पहिलं ऐकून घे, अगं ऐक, अगं तू आता मावशीकडे गेले ना तर मग त्याचा आता फायदा उचलतायत. आणि तर आता मंडळी पुढचं आपल्याला बोलणं ऐ दाखवलेलं नाही आहे. तर आता इथेच बघा हे रविराज म्हणतात वा वा वा, हे हे फराळाची टेस्ट मला खूप वर्षांनी चाखायला भेटली आहे. तर आता हे सुमनताई शंकरपाळ्या घेऊन आलेले असतात आणि मग आता हे हे आता रविराज म्हणतात अरे चकली तर किती मस्त आहे, प्रतिमा काय गं तूच बनवले ना. तर आता हे प्रतिमा आत्या म्हणतात हो. तर आता मग हा नागराज म्हणतो अरे रविराज मग कोण बनवणार, ही माझी बायको सुमन, ही तर ही तर पूर्ण कडक कडक चकल्या बनवते. तर आता ही सुमन म्हणते की मी तर मी तर जसं वहिनी जसं फराळ करते तसंच मग मी ते बघून बघून करते, पण माझं तर तसं होतच नाही. तर मग आता हे रविराज म्हणतात की अगं राहून दे गं, अगं तू या नागराजचं एवढं मनावर नको घेऊ, हा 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 तू पण मस्त फराळ करते, हा पण इथून पुढे आहे ना चकल्या आहे ना फक्त प्रतिमालाच करून देत जा. तर आता ही मंडळी ही प्रिया मध्येच उठते आणि म्हणते की बस करा आता, तुम्हाला माझं काय वाटतच नाही ना, मी एवढे रडत होते आणि पूर्ण रडायला आलेले तरी पण तुम्हाला माझं काहीच वाटत नाही आहे का, त्या सुभेदारांनी माझा अपमान केला. आणि तर आता इथेच बघा मंडळी, ही सायली मधुभाऊला बोलत असते, याच्यातला तुम्ही फराळ चका आणि मला सांगा की कुठला मी केला आहे. आणि मग आता मधुभाऊ बोलतात की त्या अरे त्यात चाकायची काय गरज आहे, मी तर बघूनच समजू शकतो की तू कुठला फराळ काय बनवलं आहे. तर आता हा अश्विन बोलतो की तुमच्या डोळ्यात काय स्कॅनर वगैरे लागला आहे का मधुभाऊ? तर आता हे मधुभाऊ याच्यावर बोलतात की अरे अश्विन, बापाच्या डोळ्यात निसर्गदहाच कॅमेरे बसवलेले असतात. आमची सायली लहानपणापासूनच कुसुमची मदत करायची, ती बारा तेरा वर्षाची झाली तरी पण मी तुम्हाला सांगतो मी तिच्याच हातचा फराळ खाल्लेला आहे, अजून कोणाचाच नाही. सायली हसत वगैरे असते, सगळेजण आनंदात आहे. तर मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे व्हिडिओ दररोज पाहता येतील. धन्यवाद.